नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक जुनी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे आदर्श. ही गोष्ट आहे संत कबीर यांची. संत कबीर नावाचे मध्ययुगात एक संत होऊन गेले. मराठी अभंग, ओव्या, त्याचप्रमाणे त्यांचे हिंदीतील दोहे अतिशय प्रसिद्ध आहेत. एकदा एक व्यक्ती त्यांच्याकडे आली. ती व्यक्ती गोंधळलेली होती. त्या व्यक्तीने संत कबीर यांना सांगितले, माझ्यासमोर दोन गोष्टी आहेत, मला समजत नाही, मी संन्यासी होऊ का गृहस्थी होऊ? यावर कबीर त्यांना म्हणाले, जे व्हायचे ते व्हा, संन्यासी व्हा किंवा गृहस्थी व्हा, पण आदर्श व्हा. त्या गृहस्थाला समजवण्यासाठी त्यांनी उदाहरण म्हणून दोन घटना त्यांच्यासमोर प्रस्तुत केल्या. सर्वात प्रथम त्या व्यक्तीला घेऊन कबीरजी आपल्या घरी गेले. वेळ दुपारची होती. सूर्य माथ्यावर आलेला होता. कबीरांनी गेल्या गेल्याच आपल्या पत्नीला बोलावले आणि दुपारची वेळ असताना देखील त्यांनी दिवा पेटवून घेऊन येण्यास त्यांच्या पत्नीला सांगितले. कापड चांगले विणले जाईल लख प्रकाशात, असे ते पुढे बोलूनही गेले. पत्नीने शांतपणे दिवा पेटवून आणला. तिने कोणतेही शब्द उच्चारले नाहीत, वाद घातला नाही. दिवा ठेवून ती निघून गेली आतमध्ये. या घटनेकडे बघत तो गृहस्थ विचार करत होता. कबीरजी त्याला म्हणाले, हे बघ, गृहस्थ बनायचे तर असा परस्पर विश्वास पाहिजे. दुसऱ्याची इच्छा आपली इच्छा व्हायला हवी. दुसऱ्याच्या मनातील इच्छा आपल्याला जाणताही आली पाहिजे. त्याच्यावरती शंका नाही घेतली गेली पाहिजे. यानंतर कबीरजी यांना दुसरे उदाहरण एका संताचे द्यायचे होते. कबीरजी त्या जिज्ञासू माणसाला घेऊन एका टेकडीवर गेले. तिथे एक वयोवृद्ध महात्मा राहत होते. ते कबीरजी यांना ओळखत नव्हते. त्यांची प्रार्थना झाल्यावर कबीरजी यांनी विचारले, तुमचे वय किती आहे बाबा? यावर ते महात्मा म्हणाले, माझे वय 80 आहे. नंतर इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. संत कबीर त्यांना म्हणाले, बाबाजी, तुमचे वय किती ते का नाही सांगितले? ते महात्मा म्हणाले, बाळ, माझे वय 80 वर्ष. आत्ताच तर सांगितले होते, तू विसरलास. नंतर ते अर्धी टेकडी उतरत खाली आले. तेथून कबीरांनी संताला मोठ्या आवाजात हाक मारली आणि खाली येण्यास सांगितले. तेव्हा ते महात्मा धापा टाकत टाकत खाली आले.
खाली येऊन त्यांनी कारण विचारलं तर तोच प्रश्न पुन्हा, महात्माजी तुमचं वय किती आहे? संताला मात्र किंचितसाही क्रोध आलेला नव्हता. विचारणारा विसराळू माणूस असावा असे समजून त्या महात्मांनी पुन्हा सांगितले, बाळ, माझे वय 80 वर्ष आहे. आणि हसत हसत ते परत फिरले जाण्यासाठी. या घटनेनंतर संत कबीर त्या जिज्ञासू माणसाला म्हणाले, बघा, संन्यासी व्हायचं असेल तर असे हो, थोडासाही क्रोध यायला नको. बालमित्रांनो, थोडक्यात काय, आपण जे काही करत असू ते व्यवस्थित, नीट, आदर्शपणे करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. गोष्ट होती संत कबीर यांची. गोष्टीचं नाव होतं आदर्श. गोष्ट सांगितली तुमच्या अर्चनाताईने, म्हणजेच Archana Abhijit Bhandarkar. आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, सर्वांनी काळजी घ्याल. आणि हो, आपण ज्या काही गोष्टी करत असू त्या अत्यंत जाणीवपूर्वक आपण करूयात. धन्यवाद. वंदे भारत.